नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त ढेमशाची भाजी बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इथं मी ढेमसे घेतलेले आहेत 250 ग्रॅम आणि याला काही भागात भेंडस पण म्हणतात, काही भागात ढेमसे पण म्हणतात. तर आता आपल्याला आज ढेमशाची भाजी करायची आहे. तर आता मी ढेमसे अगोदर चिरून घेते. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर बघा, मी अशा प्रकारे आता पूर्ण काप करून घेणार आहे. इकडे पाणी घेतलेलं पाण्यात टाकायचे. तर बघा, मी अशा प्रकारे ढेमसे चिरून घेतलेले आहेत आणि असे काप करून घेतलेले आहेत. थोडे मिडियमच केलेले आहेत मी, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, असे मिडियम साईजमध्ये. आणि मी इकडे बघा डाळ घेतलेली आहे. तर मी इकडे मटची डाळ घेतलेली आहे. तर ती मटची डाळ टाकणार आहे भाजीमध्ये. कोणी कोणी तूरची डाळ पण टाकतात, मटची पण टाकतात. तर मी मटची डाळ टाकणार आहे. तर इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण सुरुवात करू रेसिपीला. तर आता आपण 2 पळ्या तेल टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यात मी थोडा जिरं टाकला होता आणि लसूण, जिरं आणि लसूण छान असं तळून घ्यायचं आहे 2 मिनटं. छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर बघा, छान असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चम्मच तिखट टाकते आणि थोडासा चवीनुसार मसाला टाकायचा आहे, आपला घरगुती मसाला, काळा मसाला, थोडीशी हळद पावडर. छान असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि नॉर्मल पाणी टाकायचं आहे थोडंसं. तर कमी पाण्यामध्ये असं थोडं लसूण, जिरं, तिखट छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि तेल बघा किती छान सुटलेलं आहे मस्त. आता आपण जे ढेमसे घेतलेले आहेत ते ढेमसे टाकायचे.
खूप छान लागते ढेमशाची भाजी. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथं मी डाळ घेतलेली आहे, मटची डाळ. आता आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. जो कचरा असेल त्याच्यातला निघून जाईल पूर्ण. आता आपण डाळ ॲड करू. आता छान असं मिक्स करून घ्यायचे. आता याच्यावर झाकण ठेवू आता आपण 2 मिनिटं. आता 2 मिनिटांनंतर बघू. तर चला आता आपण बघू 2 मिनिटं झालेली आहेत आणि मी 2 ते 3 मिनिटं छान अशी शिजवून घेतली अगोदर तेलामध्येच. पाण्याचा एक थेंब नव्हता मी टाकलेला. आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता परत तिला शिजवून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी मीठ टाकलेले चवीनुसार आणि आता वरून कोथिंबीर टाकायची आहे. खूप छान लागते ढेमसाची भाजी मटची डाळ घालून. आता परत मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि आता परत 2 मिनटं मी शिजवून घेते. तर आता बघू आपण. तर अजून डाळ थोडी कच्ची आहे. आता मी याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तर ते तुम्ही 1 ते 1.5 चम्मच कूट वापरणार आहे. मी शेंगदाणे अगोदर दळून ठेवलेले होते. आता कमी गॅसवरती छान अशी परत मी 2 मिनटं शिजवून घेते.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली भाजी, मस्त तयार झालेली आहे. एक नंबर झालेली आणि छान अशी शिजलेली, मऊ झालेली मस्त. बघा, आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर आता आपण या प्लेटमध्ये काढू. एकच नंबर झालेली आहे. मी थोडी कमी रसाची भाजी बनवलेली आहे. खूप छान लागते ही भाजी, ढेमसाची भाजी. फोटो काढले दोन तीन, थांब नाही थांब. तर एकच नंबर झालेली आहे आपली ढेमसाची भाजी. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.